बिग बॉस मराठीचा 5व्या सीझनमुळे सध्या मराठमोळा गायक अभिजीत सावंत सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. घरात पहिल्या दिवसापासूनच अभिजीत सर्वांबरोबर मिळून मिसळून राहत गेम खेळत आहे. याशिवाय त्याचे जास्त कोणाशी वाद देखील झालेले नाही. त्यामुळे अभिजीतचा स्वभाव प्रत्येकालाच भावतो. अगदी भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने सुद्धा अनेकदा अभिजीतचं कौतुक केलं आहे. बिग बॉसच्या घरात काही दिवसांपूर्वीच रितेश देशमुखने एंट्री घेतली होती. यावेळी त्याने प्रत्येक सदस्याच्या कुटुंबाकडून आलेला व्हिडिओ मेसेज दाखवला होता. यावेळी अभिजीतच्या दोन्ही मुलींनी लाडक्या बाबासाठी खास व्हिडिओ बनवून पाठवली होती. तू उत्तम खेळत आहेस, असाच खेळत राहा, असं त्याच्या दोन्ही मुली या व्हिडिओमध्ये म्हणाल्या होत्या. आहना आणि स्मिरा असं त्याच्या मुलींची नावं आहेत. तसेच इंडियन आयडल जिंकलास तेव्हा आम्ही नव्हतो, पण आता बिग बॉसची ट्रॉफी जिंकताना आम्हाला तुला पाहायचं आहे, अशी इच्छा त्याच्या दोन्ही मुलींनी व्यक्त केली होती. आहना आणि स्मिराचा व्हिडिओ पाहून अभिजीत भावूक झाला होता. यावेळी रितेशने त्याला धीर देऊन आणखी चांगला खेळ असं त्याला सांगितलं होतं. तर हा शो आता अंतिम टप्प्यात आल्याने सगळे प्रेक्षक घरात फॅमिली वीक केव्हा होणार याच्या आतुरतेने वाट पाहत होते. अभिजीतची पत्नी शिल्पाने नुकताच तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक फोटो शेअर केला आहे. यामुळे घरात फॅमिली वीक पार पडल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. अभिजीतची पत्नी शिल्पाने लाडक्या लेकीचा फोटो शेअर करत भेट झाल्यावर हिचा चेहरा पहा असं कॅप्शन दिलं आहे. या फोटोमध्ये स्मिराच्या चेहऱ्यावरचे हावभाव काहीसे दुःखी वाटत आहे. त्यामुळे अभिजीत आणि लेकीची बिग बॉसच्या घरात भेट झाली का? बाबाला भेटून स्मिरा साहजिकच भावूक झाली असणार. त्यानंतरचा हा फोटो आहे का? असे बरेच प्रश्न अभिजीतच्या चाहत्यांसह प्रेक्षकांना पडले आहेत. मात्र त्याच्या पत्नीने हा फोटो कधीचा आहे हे स्पष्टपणे नमूद केलेले नाही. तर अभिजीत सावंतबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.